मंडळी, मी तुम्हाला म्हटलं की मुंबईतल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचं सगळ्यात मोठं आकर्षण काय असतं तर लालबागच्या राजाचं दर्शन. आणि त्या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी अगदी आत्तापासूनच गर्दी केली आहे. खरं तर सकाळी 6 वाजता बाप्पाचं दर्शन हे भाविकांसाठी सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच मंदिर किंवा मंडपाच्या परिसरात भाविकांच्या रांगा लागल्याचं आपल्याला दिसून येते. आणि या भाविकांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधीनं.
कुठून आलेला आहात तुम्ही?
मी ठाण्यावरून आली.
एकदम पहिले.
ठाण्यावरून आली. ठाण्यावर येते. माझी बहीण खूप आजारी आहे, तिच्यासाठी मी मानत ठेवली. 15 दिवस पहिल्या नंतर मी नंबर लावलेला. माझ्या नंतर हे सुनील दादा आहे. सुनील दादा, आम्ही सर्व मंडळ, आम्ही 15 जण आम्ही लाईन लावते. 15 जण आम्ही नेहमी एकत्र group आहे आमच्या, ग्रुपमध्ये सोबत आम्ही येते.
मी इथेच राहतो काळाचौकी जिजामाता नगरमध्ये, पण गेले मी 15 वर्ष लाईनीनेच जातो. जरी मी इथे राहत असेल, स्थानिक असेल, तरी पण मी लाईनीशिवाय मध्ये जात नाही. आणि माझी लालबागच्या राजावर खूप श्रद्धा आहे आणि लालबागच्या राजाने यावर्षी खूप मला म्हणजे एवढं दिलं आहे की म्हणजे आनंदी आनंद मन झालेलं आहे आणि मी खूप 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 म्हणजे खूप आनंदित आहे.
मी आता वयाच्या 63 वर्षाची आहे. मी 30 वर्षापासून लालबागच्या राजाला येते. माझा नवस होता, माझा मुलगा बोलत होता, त्यासाठी मी लालबागच्या राजासाठी नवस केलेला. तो माझा मुलगा बोलायला लागला. पण आता 30-35 वर्ष आली, मी लालबागच्या राजाच्या नवस पडायला येते.
जसं वारकरी एकदा आपला विठ्ठलाला भेटायला जातो, तसा मी आतुर असतो की माझा लालबाग राजा मला कधी भेटेल.